भारतीय जनता पक्षाच्या मंडल यांना आपल्या भागातील हुतात्मा स्मारके तसेच क्रांतीस्तंभ यांचा परिसर स्वच्छ करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार भाजप नेरळ माथेरान मंडल यांच्या माध्यमातून माथेरान नेरळ कळंब रस्त्यावर माथेरान नाका येथे असलेले हुतात्मा चौक परिसर स्वच्छ करण्याची मोहीम राबवली. हुतात्मा चौक येथे देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे हुतात्माभाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या मूर्ती असलेले स्मारक आहे. त्या ठिकाणचा परिसर स्वच्छ करण्याचे कार्य भाजप नेरळ माथेरान मंडल यांनी केले. त्यावेळी तेथील प्लॅस्टिक कचरा संकलित करण्याचे तसेच सुकलेल्या झाडं आणि गवत काढण्याचे कार्य भाजप कार्यकर्त्यांनी केले. भाजप मंडल अध्यक्ष नरेश मसने तसेच फ्रेंड्स ऑफ भाजप जिल्हा संयोजक नितीन कांदळगावकर, महिला मोर्चा मंडल अध्यक्ष नम्रता कांदळगावकर तसेच नेरळ शहर अध्यक्ष संतोष शिंगाडे, माजी शहर अध्यक्ष संभाजी गरुड, माजी तालुका सरचिटणीस संदीप मस्कर, नेरळ मंडल सरचिटणीस वैभव भगत, माजी उपजिल्हा अध्यक्ष सुमेधा टिल्लू, राणी शेलके, पप्पू जामघरे, नितीन खैरनार आदी सहभागी झाले होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.